हा बोला वहिनजी, काय म्हणतो टगू? टगू तर नाही बरं काय, बाहेर जायचे टगू. हा माहिती माले, म्हणा तुम्हाला जोडे काम होतं, टगू जोडे काम नाही आहे. हां असं आहे का? बापरे, काय काम काढा भो तुम्ही. हां बोला बोला, सांगा काय काम आहे? हा काम अशी होतं म्हणतं, ते नदी काटले ना, हां डोरे बांधेल होतात आज, मग दुपारा टाईमला लई शात का म्हणतं तुम्हाला पाहून त्या जायलेत बाहेर. हो हां त्याच यावाला टाईम व्हायचे, मग परत दाखव डोरे तडे नाही का, हां ऊन म्हणतात मग बांधले जाते, त्यापेक्षा म्हणतात घरला येऊ म्हणतं, असं विचार होता म्हणाला. लई शात का मग दुपारावरती नदीन घातले का बांधा, पण आपला तो वावर मग मारला जातात ना डोरे. हा आबा बी काय खरं नाही आणि आबा तर सकाळ तक ना माले, मग दिसान सकाळ माले तो आबा एवढा कुठे गाव गया. अहो भाऊ त्या धुळाला जायला त्याचं काहीतरी काम आहे, हां अर्जंट फोन येले म्हणे, मग काय मला बी सांगितले आणि त्या काय काम शे काही नाही. हां त्यामुळे नाही मग जाशात का म्हणतो, त्याच सांगितलं येतात मला, तुम्हाला फोन लावतात पण तुम्हाला फोन काय लागे नाही राहता, म्हणून म्हणतो मग मी सांगितलं म्हणतो जाया म्हणतो मग तुम्ही, असं होतं जाशात तर मग सांगा मग तसे, नाही तर मग मला जावाल बरं बुवा अशी. हं? नाही नाही जाईस ना मी मग, ते पण काय शेवढं तसं नाही, तसं नाही म्हणणं होतं म्हणाला भाऊ आता आबा आणि आपण तर वावरच मग बांधतच डोरे, आज आबान कसं काय नदीन काढले बांधले जात. हां काय माहिती. अहो भाऊ नदीन काटले म्हणजे त्या तटे जालतात त्या नानभाऊकडे. हां मग नानभाऊ त्याचा वावर बी नदीन काटले शे तडे बांधले जात त्याचे डोरे, मग गाडी बी तडे सोडी यायला शेतच त्या. हां आणि लाय लाय घर होणार त्याचं काही अर्जंट फोन होणार वाटतं, त्याच्यात घर होणार मग तडे सोडी होणार त्या काय बैलगाडा वगैरे. हां मला म्हणे मग तडे चरीव दे म्हणे दुपारापर्यंत अण्णाला दाडी दिस मग म्हणे, असं सांगा म्हणून तुम्हाला सांगाल मी. अशी शे का? बरं ठीक आहे चालेल वहिनी लई येसू, पण मात्र याद करेल नाही जात बरं काय. हां नाही तर बस सांगेल शेन बस याद पडत तुमले. नाही हो वहिनी लई येसू मी, तुम्ही जावा घर. हां लई येसू मी, काय टेन्शन नका. बरं ठीक आहे, याद करीन जायच्यात बरं, मात्र दुपारले जायच्यात. हां राहू का तुम्हाला भरोसावर? हां ना सांग ना मी मग जा जा वा. हां लई येसू मी, जावा. नाही टगू तू सांगेल प्रमाणे मी तशी सांगेल बरं का अण्णाले. हां अण्णा त्या म्हणे जासू म्हणे मी म्हणे हो दुपारले गण परेडी करीत बिन त्या रिकामा परेडी, पण मग मी काही सांगा नाही, मग म्हणतं काय नाही तुम्हाला हां भाऊन त्या झालेत मग दुडाले आज सांगेले माय मी. हां पण नेमकं तुम्हाला डोका मत चाली कराय ना म्हणतो. हां येले म्हणे तिकडे तर वाटला म्हणते म्हणे, आणि बडा नदीन काटलेच का भलाई ना तुम्ही.
हा ना हो माया अक्का, खरं ना मला काही समजून नाही ना बिन तुमनं काय डोका माशे काय माहिती प्लॅन तुमनं. बटाचले काही ना काही वेगवेगळं कारण दिसन भलाई राहत ना हो माय तुम्ही. हां आणि त्या माणसे इथून तर बरं आहे आणि इसन बी त्यातनी फजिती वहिनी साधा रिकामा कामी शेतच काय मग काय शे म्हणता तुमना मनमा काय शे काय ते तर सांगा.
हा टाईम येऊन ना तो बरोबर समजाय तुम्ही, तुम्ही नका टेन्शन ल्या. मग तुम्ही जेवढं सांगेल ना तेवढं करा तुम्ही फक्त. हां नाही दका बरं का अक्का, नाही तर बस उपाधी आटू जाई बरं काही सणे सुदे. मग एक ते बिन पैसे लोके काय धंदा सोडीसन बटातडी इथीन आणि नंतर मग काय राय ना, तर मग तसं मागे पुढे बोलायला बी करतात नाही बरं लोके. हां, तोंडावर फटकार देतच म्हणतं. शोभाबाजी घाबरत बरं काय, मग नको त्या गोष्टी करत काय बी, काही नाही, काय व्हावं नाही, काय टेन्शन नकले तो कोण काय बोलावं नाही मग. हां, आणि तुम्ही जेवढं मी सांगेल ना तेवढं करा तुम्ही, काही जाऊ नाही तुम्ही दगा लागल्यास. दगा बरं अक्का. हां, पण नाही मी काय म्हणणार, तुम्हाला डोकामा काय प्लॅन शे ते तर सांगा हो बिन. मग सांगेल आता काय फरक पडणार शे का बरं? आता आम्ही तुम्ही सांगेप्रमाणे करत ना बट मग आता आमले सांगितलं द्या माहीत काय शे काय नाही. हां, ते तुमनं एकटा मत राहू देशात तो प्लॅनिंग. हा, तुम्ही तटे या, तुम्ही बरोबर समजी तटे काय शे काय नाही. तुम्ही दुपारी जमा फक्त नदीन खाटले. दका मग तुम्ही. हो बेन, जाऊ द्या, ते टगून टरायचे नाही, नाही सांगा तर नाही सांगा होती तुम्ही घेतले बी जबरदस्ती करल्या तिले, मग तुम्ही बी काय खरं नाही. चला जाऊ द्या, लोक दुपारले काय शे काही नाही आता ऐकापेक्षा चला. हा माहिती ते बी गोट करीशे म्हणा तुम्ही. चला जाऊ द्या, चला मग चला. बाई नदीन काढले कुठे काय बैल आणि बैल तर काय राहणार भाऊ. हां, ताच्या वावर मातन बैल नाही, एक भांडे कुत्रं तर काय नाही राहणार चला. आबाने कुठे पिठे बैल बांधले तर आबाना मोबाईल यारच की चौबी राहणार मग हे काय खरं नाही हो, कथा होतीन बैले.
काय रे बुवा अण्णा, हां कसं चुकाय ना म्हणता आज? <laughs> हां, काय करा म्हणते इकडे?
काय रे बता त्या ते आबाना बैले आलेलं तू. हां, बरं आहे का तू भेटी घ्या, त्या आबाना बी फोन लागे नाही राहणार काही नाही. हां बरं म्हणतं मी काय म्हणणार हो, ते बैल कुठे बांध झाले तुला वावरमा बांध झाले म्हणा आबा बैलगाडा. हो तेल द्यावाले येले मी त्या वहिनीची म्हणे दुपारना पर्यंत याच्यात म्हणे. हां, कुठे बांधलेलं म्हणतो मग तेवढा सांग ना.
कोणता बैल आणि कोणता बैलगाडा रे दादा? मग आबा ताते चालू भेटी घ्या मला अको धुळाला झालता म्हणे. मग काय कडा तू बी मीच भेटणं होत सकाळ तुले.
हा नाही हो अजून बाई काय मीच भेटणं म्हणजे मी मजाक थोडी करा नाही ना रे तात्या. अरे बाई ते वहिनी त्या सोदा म्हणतात भाऊ माले, मग सोद्या म्हणतात ना मला सांगाले की म्हणे तात्या त्यांना वावरमा बैले बांधलेत बुवा लय याच्यात म्हणे तेवढं असं. हां
नाही रे भो, अरे तुम्ही सांगे काय रानू आत्ताच भेटणार रे आबा मला, आबा तर भेटणार आत्तेच. मग आणि तू म्हणे आबा वार मध्ये आले काय काहीतरी दुसरं सांगा इथेच नाही मग, नाही तर तुम्हाला घर सांगा, तुम्हाला घर वावरच मग सांगा होतीन म्हणा वावर मग कसं ना काय मग तो आबा घर वावर सोडतीन म्हणून वार मला का बरोबर मग आणि म्हणून वार मग बैल सोडीन काय काय त्यातले चार आनंद पार आणि काहीच नाही, काहीच आडी आते.
मग हा ना मी बी तोच विचार करा ना तू, पण मग चला म्हणतो चला बी आता काय सांगी म्हणून सांगितलं राही ना त्या काय माहिती मग त्याचं काय मग सांगा मग गलती वेगळी का म्हणा आहे का मग गलती वेगळी असंच काहीतरी वय नवी झालं बरोबर शे. हां जाऊ द्या
चला ना त्या देख त्या देख त्या तो दादा भाऊन त्या बी येले वाटतं काय काय माहिती त्यासंग काय काम शे. तो दादा भाऊन तो सरपंच बी काय राहणार चाल त्या सांगड चाल.
कथा रे भाऊ बाई अरे त्या बी आता जिरा ना.
हा हो सरपंच, आता कथा हां आज आता कथा चुकायनाच म्हणतो तुम्ही.
अहो बहीण, मी विचार पडी जायची की इथला बडा लोक आठ कस काय जमावी घेत बुवा अशी. हा, आमना घरनी बहिणी सांगा मला की दुपारले म्हणे तो बैलातले पत्र टोकणार आहे ना, तो नदी खाटले येणार शे तडे तुमले बरं म्हणजे बडा आले जाळेचे म्हणे, त्यांनी आपलं वावर माझा केलं नाही मग म्हणे. मग तन करता म्हणून चालेल मी आता येईल जे का म्हणतो दाखले आणि समज ना ते कोण वेगवेगळा काम सांगितलं ना, कोण म्हणा करण पुरता दाडेले, कोण म्हणे ते करण पुरता दाडे नाही ना, काय नेमकं चालणं काय बुवा हे असं?
हा ना हो, तेच ना बाई, कारण का रे आबा, तू तर धुळाला आलता ना? हं? कोण मी? नाही रे बाबा, सकाळ ना घरात गाडा आले, कुठं धुळाला मिळाला जाऊ मी मग? आणि काय कामाडी भेटणार धुळाले धुळाले? कोण सांगे तुले? हा बाई, आणणार दादा, त्या वहिनी आता सांगायला म्हणतात मला की म्हणे बैलजोडी त्याकडे सोडी आल्यात म्हणे तात्याने त्यांना वावर मा दुपाराबरे जाईन लई येत म्हणे, म्हणून मी ऊन आडे आडी दाखी तर वेगळंच चित्र आहे साला. हा अरे हो, नाही रे दादा, सकाळ ना गरज ना मी रे बापूला विचारते लागल्यास.
हा ना, आपण त्या मंजुळीच होता सकाळीच ना. मग मी ते मतदान त्या करन तू ना, तो मंजुळे दिसणार ते सकाळ माले.
बाई मग काय समजायला मार्ग नाही चाललं मग. हा माले म्हणे आबा बाहेर जायचे या सरपंच त्यातले म्हणे पत्रा टोकणार यायचे आणि तुला म्हणे काय हे ना नेमकं काय मग बायास इकडं असं खोटं नाटक आपा करावं झालं. हा.
अरे हो तात्या, रात मला समजणार रे अण्णा आहे येनामुळे, हा येनामुळे सांगू बरोबर शे दादा हो.
वरत नाही बाई, अरे भो ए बाई, आत्ताच समजलं बरं का माले, बरोबर शे, बरोबर शे दादा हो, आत्ताच समजलं म्हणतोय. <laughs> हे म्हणजे बेकार काम शे करत ना. हे भारी इकडे <laughs> हे नाही करण या, आत्ता समजलं माले.
मायो दका बिन साधी कमाल शे का म्हणता अक्कानी. <laughs> आमले कुठे ध्यान माय बिन, आपण तर तिथे येड्या ना माय एक दिवस बलानी लागलो त्याच्यानंतर समजलं हा. आज करवता ते अशी. <laughs> मायो माणसाले नुसतं आपण सांगितले हो आणि ते करत नाही नाट्यपर्यंत बघतोय बघायची या मुशाचं, पण आकाने तर डायरेक्ट प्रॅक्टिकल करता काढ बिन.
दखना बिन आतेपर्यंत फक्त म्हणे धिंदरा खाईल्या आणि गधडा वायल्या म्हणे. हा, आणि टगून येतो खरंच गधडा व्हायला लाडजे त्यातले. हा हा ना हो माया अक्का, दखा ना खरंच ना. आई कोणाला डोका माने त्याचा बी डोका माने बसतं ते लवकर दखा ना. बटन बटन जाई बिन ना दाखव एक बी राहिना नाही म्हणतं.
नाही, ते मला वाटणंच होतं बटन बटन जातीन म्हणतं यांना कोणा डोका मारावा आणि हां, आणि त्यामुळेच म्हणतो या वरील थोडं काहीतरी वेगळंच करूत. मागल्या वरीतले कसं करत त्यापेक्षा या वेळेसले थोडं काहीतरी वेगळंच करूत म्हणतं, म्हणून डोका माझं होतं ते. हां. <laughs> पण मला वाटलं नव्हतं बटन बटा येते ना अशी. हां, मला वाटलं नव्हतं तुला आनंद देवाची चत्रा आहेत त्याने सापडत म्हणतं. या वेळेसले बरोबर ते का गुगली फेकेल होती बरोबर सापडेल ग्यात बरोबर त्या.
हा बरोबर सापडी घ्यात बटन बटा, पण मग तुम्हाला आमनावर सुद्धा विश्वास नाही ना हो माय. आमले सुद्धा शेवटपर्यंत समजू द्या आणि म्हणतो तुम्ही मग फार शेवट म्हणजे आत्या ते आम्ही दखत तवय आमले समजलं. हा <laughs> आमले सुद्धा समजू दे आणि म्हणता अक्का तुम्ही म्हणजे कमालची तुम्ही.
हा मग बिन बरोबर शे ना, बाईन जात मेंढी जात सारखी रास म्हणे. हां बाईन कोण ना कोणती बात रास का बिन? हिना पण चावे का तिना पण चावे ना, तिना पण चावे ना का चावे ना, अशी अशी करत करत आखे गाव मुवी जात होते. मग त्यांपेक्षा मी म्हणतो जाऊ दे, कोणले सांगणार नाही, फक्त मी सांगत तसे करा म्हणतो आणि बरं वेगळे तसे जोई नाही ते का नाही.
हा ती बी गोष्ट खरी म्हणा तुम्ही अक्का. बाईन जात ना कशी एक जण पा सांगा का दुसरा पा दुसरा पा तिसरा पा तिसरा पा चौथा पा चालू जात बा बरोबर शे. पण बिन बरं होईल ना, नाही तर कितीकला राग बी लागत बरं. हां माणसे बाईस मग आपलं बरं त्यासनं समजदार होतात म्हणून समजले त्यासनी, नाही तर मग कितीक सारखा राहतात ना. मग म्हणजे बेकार काम जातं बिन. मग कितीकले ते सैन दिवस मजाक. हां कामे धंदा ना माणसे जाऊन आमना सांगे का रे का मजाक करते जाणं, मग असंही जातं बिन.
नाही हो तशी काही नाही आणि त्या माणसे काय तशा बी नाही बिचारा. हां मग अरे का माणसाले आपण सांगेल बी नाही होतं ना, आपल्या माहिती होतं. हां कोणता माणसाले मजाक सैन होत नाही, कोणताच नाही. मग त्यामुळे बरोबर आहे, जाऊ दे काही नाही, लागू राहा तेवढं तेवढं. मग माणूस संसार आहे, मजाक मस्ती करत करत दिन जातील का नाही.
मग हो माहिती येत नाही तर काय दुसरं आणि काय येत सांगे. हां आपण अशा ताटमा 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 राही जातात आणि जातात एक दिन तांगड्यावर करीन, त्यांपेक्षा परेशान बिन हाशी मजाक माग केली म्हटलं संसार पुरा करील मग.
चांगलं आहे माय, काहीतरी नवीन तरी वही ना. हां <laughs> पण तेच नाही देखासारखी वही चालते बरं का आलं तर. <laughs> म्हणजे म्हणजे टेन्शन मग लागेल तर त्या माय बा असं म्हणजे नेमकं काय वही ना बुवा अशी अशी नाही का कितला डायरेक्ट म्हणजे विचार करत करत शेवट शेवट मग ते सरपंच त्यातले समजलं बी. <laughs> नाही का का?
हां सरपंच समजलं बी. <laughs> तेच ना, तर मला माहिती होतं तो कुमार दादा बरोबर त्या टाईमला गधडा व्हायला येत अशी. हां म्हणून बरोबर मी त्या टाईमला सांगायला होतं.
हा ना बघा ना <laughs> बरोबर त्या टाइमला बी लागणार तो भाऊ चांगला वेग आहे.